गायत्री महाशक्ती. क्षत्रिय कुळामध्ये जन्मलेल्या विश्वामित्रांना वेदमाता गायत्रीच्या कृपेने ब्रह्मऋषींचा दर्जा प्राप्त झाला. ही घटना घडल्यावर जनमेजय यांनी विचारलं, गायत्रीला वेदमाता का म्हटलं गेलं? द्रष्टे आस्तिक ऋषी त्यांना म्हणाले, केवळ वेदमाता, देवमाता आणि विश्वमाता नाही, तर हे तिन्ही संबोधन आद्यशक्ती गायत्रीचे आहेत. तिला वेदमाता म्हटलं जातं कारण तिने सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाला प्रेरित केलं आणि ज्ञान आणि विज्ञानाचा विस्तार केला. सृष्टी संचालनाच्या क्रमामध्ये दैवी शक्तींचं पोषण करण्याचं काम ती करते आणि तिच्या संपर्कामुळे देवत्व विकसित होते, म्हणून तिला देवांची माता म्हणतात. जेव्हा विश्वस्तरावर अविश्वास, अनास्था आणि कुविचारांचा अंधार पसरतो, तेव्हा ते नष्ट करण्यासाठी ही महासत्ता प्रत्येक व्यक्तीवर आपला प्रभाव टाकते. गंगेला स्वर्गातून पृथ्वीवर आणण्या इतकी तीव्र तपश्चर्या कोणी युगपुरुष करतो, तेव्हा हा दैवी प्रवाह लोककल्याणासाठी परमबुद्धीच्या रूपाने सर्वांना स्पर्श करतो. तेव्हा ती विश्वमातेची भूमिका पार पडते आणि त्याचवेळी वेदांचा म्हणजे ज्ञान आणि देवत्वाचा विस्तार करण्यासाठी आगळे वेगळे प्रयोग केले जातात. धन्यवाद.